चल जाऊ थोड्या वेळानं हातला दुकान बंद करून जेवायला जाऊ आपण.
नका काय करायचं वाटत नाही.
का
पैसे किती जातील माहिती आहे का?
जाऊ दे मग, काय होतं थोडं पैसे. मी एक दिवशी बायकोला हाटलात जेवायला नेलं म्हणून काय व्हायला,
मीच घरी करून आणते चांगलं चांगलं करून, चांगलं करून आणते की.
काय करून आणते. गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. तर बघा आज आमच्या दुकानावर कोण आलेला आहे बघा. तर दुकानावर खरं तर आमची बायको कधीच दुकानावर येत नाही बरं का, पण आज दुकानावरती आली आहे. दुकानावर कशी काय आली का आली मला काय सांगितलं नाही, अचानक मलाच ते धप्पा दिला बरं का. बघा इथं बसले. सांगायचं काय मित्रांनो, बघा इथं दुकानावर आली तरी बी शांत नाही बसत. प्रपंच कसा असतो मित्रांनो हे बघा. गाडीला दोन चाक जर व्यवस्था असेल तर गाडी चांगली चालते म्हणतात ना. तर इथं बघा दुकानात व्यवस्था नीट झाला आहे, कशा मिरच्या झाल्या त्या, मिक्स झाल्या त्या, लाल झाल्या त्या, व्यवस्थित करावं असं तसं म्हणून मला काय काय म्हणायला लागले. हा मला कावा लागले. होय व्यवस्थित नाही त्या काय मिरच्या?
टिकून गेले ते घ्यावं
अगं पण मग माझ्या मागे दुसरी कामं असते ती, मला जमत नाही, मग राहते तसंच.
म्हणून तर म्हणलं मी आले तर नीट करून देते तुम्हाला.
असं आहे.
हम्म.
अरे म्हणजे बघा प्रपंच कसा असतं बघा. बाईचा हातभार लागल्याशिवाय संसार होत नाही म्हणतात ना. तरी असं दुकानात बघा आल्यावर काय ना काय काय ना काय आता झाडून बी काढली आहे. आता मस्तपैकी मिरच्या मिरच्या एकदम निवडा लागल्या बघा भारीपैकी. हा आता ह्याच्या काय करते ही मिरच्या, लाल मिरच्या ग तू
मग ते आता जरा बांधून ठेवायचं दोन दिवस नाही ह्याच्यात हो, कपड्यात.
ही?
हा,
मग काय होतं पुन्हा?
आणि हे होते ना सुकते ते जरा चांगले पिकते ते.
अगं पिकते ते खरं, पण ती पिकल्यावर पुन्हा त्याचं काय करणार तू
वाळू घालते ना, आणि वाळवल्यावर पुन्हा लाल चटणी करायची.
तशी? आईला बघा कसा आहे बघा भान. म्हणजे ही दुकानातली मिरच्या लाल झालेल्या ही घरात नेऊन आता साठवून ठेवते, झाकून ठेवते.
चटणी करायची.
मग ती लाल होते, त्या लाल झाल्या की ती मिरच्या पुन्हा वाळवाच्या कडक आणि ती चटणीला वापर करायचा.
हम्म.
मग त्याच्यापासून चटणी.
चटणी.
अगं एवढं मग एकच आणायला की एवढं काय त्याला का चटणी मिरच्याचं ग
अहो चांगल्या मिरच्या असल्या वाटोळ कशाला करायच्या मिरच्या, चांगल्या मिरच्या
वाटोळं करायचं नाही
वाटोळ करायचं नाही. असल्या मिरच्या टाकून द्यायचं म्हणजे जो काय आहे.
म्हणजे. अगं एखाद्या मग कुणाला तर गरीबाला दिलं तर काय बिघडायला
देऊ की तशा बी गरीबाला बी थोड्या, पण आपल्याला थोड्या त्यांना थोड्या.
आपल्याला थोड्या.
हा
म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊपणा तुझं आहे म्हणजे संसार.
मग करावं लागतंय.
कोणी शिकवलं तुला हे सगळं?
तुम्ही शिकवलं मला.
आम्ही आई बाप्पाकडे काय शिकून आलं नाही का?
आई बापाची बी शिकली, पुन्हा तुमच्या हाताखाली शिकली.
हा असं आहे.
हम्म.
किती वर्ष झाली लग्नाला तुझ्या?
चौदा.
चौदा वर्षात शिकली का हे?
हम्म.
बघा मित्रांनो असं असतंय. तुमच्याकडे पण आहे का? तुमच्याकडे पण जर अशी बायको मिसेस असेल तर नक्की आम्हाला फोन करून सांगा बरं का. हे असं संसार आहे, संसाराचं दोन चाकी व्यवस्थित चाललं तर खरं पुढे जातं बरं का. गरिबीतून मोठं व्हायला श्रीमंत व्हायला वेळ लागत नाही हो. तर असं जर बायको भेटली संसारिक तर नक्कीच माणूस मोठा होतो बघा. काय वाटतं तुम्हाला?
बरं मला सांग बायको, तू आज दुकानावर कशी काय आली ग? किती दिवस झालं तू दुकानावर येते, म्हणजे तू कधी येते माहिती आहे का? फक्त दसऱ्याच्या टायमाला येत होती, ती बी दुकानाची साफसफाई करू लागायला येते. मग तू आता कसं काय आज आली अचानक, मला काय कळना तुझं.
अहो घरी बी कर म्हणा काय म्हणलं, तुमचा डबा घेऊन जावं, जीव खा ते तुम्हाला घालावं आणि मग यावं म्हणलं माघारी.
हा तू जेवली का?
नाही जेवले अजून.
का
तुम्ही जेवला ना अजून, मी कसं जेवू?
अगं पण आता तुला मला दुकानावर जेवायला ही उशीर होतोय, दुकानावर गिरायक असतंय, मग तू आता जेवली नाही केलं नाही, तू जेवण करून यायचं असतं ना.
काय होत नाही, एक वाजून तर दोन वाजून तुम्ही जेवल्यावरच जेवण करायचं.
हा अगं मग जेवायला उशीर होते आता, इथं कोण तर बसावं लागतंय. काय अगं असं करते, जेवून येत जातो पुन्हा येताना.
उद्या
हो
नाही इथं जेवू की आपण दोघं.
जेवायचं का इथं?
हा
म्हणजे आज तुला मूड जेव मिळून मिळून जेवायचा मूड आलाय काय?
मग काय जेव्हा म्हणलं मिळून जरा.
हा मी हाटल्यात बिटल्यात नेत नाही बघ तुला, तुला इथं जेवावं लागेल तुला.
मला मला हॉटेलमध्ये नेऊच नका, मी कडक भाकरी दही खाते.
कडक भाकरी. बरं असं करू, चल जाऊ थोड्या वेळानं हाटल्यात दुकान बंद करून जेवायला जाऊ आपण.
नका काय करायचं हॉटेलमध्ये,
का
पैसे किती जातील माहिती आहे का?
जाऊ दे मग, काय होतं थोडं पैसे. मी एक दिवशी बायकोला हाटलात जेवायला नेलं म्हणून काय व्हायला,
मीच घरी करून आणते चांगलं चांगलं करून चांगलं करून आणते की.
काय करणार ते? अगं तुला हाटलातलं सारखं जमत नाही का भारी?
हा करते, त्याच्यापेक्षा भारी करते मी.
होय मग एखाद्याच्या हाटलात पैसे गेले तर काय होतं?
तसं खायचं कधी तर Solapur ला गेल्यावर, आता घरीच करून खायचं आपण.
हा हा आता घरीच खायचं. मग ते जे पैसे वाचलेलं त्याचं काय करायचं?
काय तर होतंय, लेकर आहे ती, मुलगी आहे, मुलीला शिक्षणाला लागते तर लग्न, मग लग्न लागते तर पुन्हा घरात लागते तर खर्चाला.
हा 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 संसार असं आहे.
हम्म.
बघा कशा संसारिक <laughs> आहे का तुमची पण अशी मित्रांनो संसारिक बायको? हा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, गुड बाय.